नमस्कार मंडळी, Mom's kitchen Joy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी काहीतरी वेगळं बनवावं आणि मेन म्हणजे आज आहे चीट डे, कारण नॉर्मली आठवड्यातून सोमवार ते शनिवारपर्यंत मी कमी तेलाच्या भाज्याच करते, कारण वजन खूप वाढत आहे आणि वजनवाढीमुळे शरीराला त्रास होत आहे. पण आज म्हटलं काहीतरी वेगळं बनवावं, तोंडालासुद्धा चव आलेली. मग काही नाही, कढई गरम केली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच शिमला मिरची आणि टोमॅटो टाकायचा आहे. आता ज्यांना टोमॅटो जास्त आवडत नाही त्यांनी कमी टाकलं तरी चालेल. इथं मी 6 जणांसाठी पिझ्झे बनवलेले आहेत नाश्त्यासाठी, म्हणजे सर्वजण गोळा झाले होते. पनीरसुद्धा आपल्याला बारीक चिरून टाकायचं आहे. आता थोडीशी आपल्याला याच्यामध्ये मिरची पावडर टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे थोडीशी. तुम्हाला स्किप करायचं असेल तर मीठ स्किप करू शकता, पण अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यामध्येच आपल्याला ओरिगॅनो टाकायचे आहेत. आता ते मिश्रण तयार झालं, आपल्याला काय करायचं आहे, आता एक वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पिझ्झा सॉस, टोमॅटो केचप आणि मियोनीज एकत्र करायचं आहे. आणि आता काय करायचं, ब्रेड आपल्याला बटर टाकायचं आहे तव्यावर आणि छान आपल्याला ब्रेड भाजून घ्यायचा आहे. त्याच्यावर जे आपण मिश्रण एकत्र केलं आहे ते सॉस तो लावून घ्यायचा आहे आपल्याला याच्यावरती. आता बघू शकता तुम्ही, सगळे मिळून पिझ्झा आम्ही तयार करत आहोत. खूप सारे पिझ्झे बनवलेले, म्हणजे 2 ब्रेडचे पॅकेट मोठे जे असतात ते बनवले होते. ब्रेडची साईज जास्त होती. आता त्याच्यावर आपल्याला चीज टाकायचं आहे. फर्स्ट लेअरमध्ये थोडंसं चीज टाकून घ्यायचं आहे. आता याच्यावर जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे, कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, पनीर याचं ते टाकायचं आहे आपल्याला. आपण याच्यामध्येच सगळं ओरेगॅनो वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळं काही सेपरेट टाकायची गरज नाही. सगळं मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अगदी साधा सोपा फास्ट होणारा पिझ्झा आहे, ब्रेड पिझ्झा. तुम्ही बघू शकता किती छान लेअर दिसत आहेत. आता याच्यावर आपल्याला पुन्हा चीजचा एक लेअर द्यायचा आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही चीज टाकू शकता. आणि 10 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून ह्याला बेक करून घ्यायचं आहे. तुम्ही कशाही प्रकारे करू शकता, ओव्हनमध्ये केलं तरी चालेल, पण ब्रेडचा पिझ्झा आहे तो नक्कीच ट्राय करा, कारण जो मैद्याचा बेस असतो त्याच्यापेक्षा हे तर बरंच आहे. अगदी फास्ट होतो, चीज पण लगेच मेल्ट होतं. तुम्ही बघू शकता आपण वरून मस्त चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता किती छान असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे. साईडने आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे, एकदम कुरकुरीत खुसखुशीत असा ब्रेड होतो तयार. तर मुलांना तुमच्या तुम्ही देऊ शकता. मैद्याच्यापेक्षा पिझ्झा जो आहे हा ब्रेडचा पिझ्झा छान लागतो, तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला, नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. मस्त.